Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया गव्हाच्या कडकण्या किंवा गव्हाच्या पिठापासून तयार होणारा फुलोरा. दरवेळेस आपण नवरात्रामध्ये जेव्हा फुलोरा बनवतो त्यावेळेस मैदाचा किंवा रव्याचा वापर केला जातो. आज मी गव्हाच्या पिठाचा वापर करून हा फुलोरा किंवा कडकण्या बनवलेल्या आहेत. आमच्या गावाकडे याला फुलोरा म्हटला जातो, कारण तो देवीला फुलासारखा चढवला जातो त्या माळेच्या जागेवर, त्यामुळे फुलोरा म्हटलं जातं. पण पुणा साईडला याला कडकण्या म्हटल्या जातात. अजिबात चिवट न होणारी आणि तेलकट न होणारी तर ही गव्हाच्या पिठाचे पौष्टिक अशा कडकण्या बनवूया. त्यासाठी मी इथं दूध घेतलं आहे, अर्धी वाटी दूध घेतलं, त्यामध्ये पिठी साखर घातली आहे अर्धी वाटी. मिक्स करून घेते व्यवस्थित. साखर दुधामध्ये मेल्ट झाली पाहिजे फक्त. दुधाच्या ऐवजी पाणीसुद्धा वापरू शकता, पण आपण शक्यतो देवासाठी एखादा पदार्थ करत असलो तर त्यावेळेस दुधाचाच वापर केला जातो. त्यानंतर मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. सर्व प्रमाण जे आहे ते एकाच वाटीने मोजून घेतलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा बेसन पीठ घातलं आहे आणि गोड पदार्थ असला तरी चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आणि कोरडं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आधी हलकंसं मिक्स करून झालं होतं. त्यानंतर मी एक तडका पॅन घेतली आणि एक वाटी गव्हाचं पीठ असल्यामुळं त्यासाठी आपला रेग्युलर पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम करायला ठेवलं, चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. गरम झालेलं तेल या पिठावर घाल घातलं आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं आणि त्यानंतर प्रत्येक पिठाच्या कणाला हे तेल लागलं पाहिजे, त्यासाठी असं व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं. जवळपास तीन चार मिनटं मी याला असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि याचा पिठाचा ना असं मुटका वळला गेला पाहिजे, एवढं आपल्याला प्रमाण पाहिजे. त्यानंतर जी दूध आणि साखर मिक्स केली होती ती मी याच्यामध्ये गाळून घेतली आहे. जर गाळली नाही आणि साखरेतले जे छोटे मोठे खडे तसेच राहिले तर त्याच जागेवर ही आपली कडकणी जी आहे ती जळू शकते, त्यामुळे शक्यतो गाळून घ्यायचं. आणि आपण हे कणिक जे आहे ते पुरीपेक्षाही घट्टसर असं भिजवून घेतलेलं आहे. जर थोडं पातळ वाटलं तर थोडंसं पीठ घाला आणि जर कधी थोडं स जास्त कडक वाटलं तर हलकासा पाण्याचा किंवा तेलाचा हात लावून कणिक मळून घ्यायची. कणिक मळून घेतली, थोडंसं तेलाचा हात लावून झाकून ठेवलेलं आहे. दहा पंधरा मिनटं झाकून ठेवलं होतं कणिक. त्यानंतर काढून घेतलं आणि पोळपाटावरच हलकासा तेलाचा हात लावून घेतला आहे. आपण या पिठाला थोडंसं कुटून घेऊया, म्हणजे ज्या आपल्या कडकण्या आहेत त्या खूप छान होतात कुटून घेतल्यामुळं. आणि पीठ चांगलं घट्टसर भिजवलेलं आहे, कारण कडकण्या ज्या आहेत त्या एकदम पातळ लाटाव्या लागतात, त्यामुळं पीठ घट्टसर भिजवलेलं असल्यामुळं जर असं कुटून घेतलं तर ते नरम होऊन जातं. कुटून झालं होतं पीठ हे. त्यानंतर मी याला हलकासा तेलाचा हात लावला आणि याचा अशा प्रकारे रोल तयार करून घेते.
हलकासा लांबट असा गोल तयार करून घेतला आणि त्यानंतर आपण याच्या लाट्या तयार करून घेऊया. म्हणून कट करून घेते. कट करून झाल्यानंतर या लाट्या ज्या आहेत त्या झाकून ठेवायच्या पूर्ण कडकण्या लाटणं होईपर्यंत. नवरात्रामध्ये बऱ्याच घरामध्ये फुलोरा किंवा कडकण्याचा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. ज्याची त्याची वेगवेगळी पद्धत आहे. बरेच जण अशा प्रकारे गोड किंवा मग सारण भरून अशा प्रकारे कडकण्या तयार करतात. तुम्हाला यामध्ये साखरेऐवजी गूळ वापरायचा असेल तरीसुद्धा तेवढंच प्रमाणाचं म्हणजे अर्धी वाटी तुम्ही यामध्ये गूळ नक्कीच घालू शकता. आपण जेव्हा फुलोरा किंवा कडकण्याचा नैवेद्य बनवतो त्या त्यावेळेस प्रत्येक घरामध्ये अशा प्रकारे वेणी बनवण्याची पद्धत आहे. बघा, मी थोडीशी कणिक काढून घेतली आधी आणि दोन वेण्या तयार करायच्या. असा लांबसर याचा गोळा जो आहे तो तयार करून घेतला आणि जेवढं पातळ करता येईल तेवढं असं हाताने याला लांबट आकार देऊन घ्यायचा. आणि अशा प्रकारे आपण जशी वेणी घालतो तसे तीन जे पदर आहेत त्याची वेणी तयार करून घेतली आणि अशा प्रकारे एक छोटी आणि एक मोठी अशा प्रकारे वेणी तयार करायची. आई आणि आजी जेव्हा आम्ही बघायचे लहानपणी, हे बघा अशी वेणी तयार झाली आहे. अजून एक गोळा काढून घेतला मी, परत तसंच लांब आकार दिला आणि दुसरी जी वेणी आहे ती थोडीशी अशी मोठी तयार करून घेतली. प्रत्येक घराची वेगवेगळी पद्धत असते. आपण जसं बघतो की आपल्या माहेरी आणि सासरीसुद्धा बऱ्याचशा प्रथा या वेगळ्या वेगळ्या असतात. तर अशा प्रकारे तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसे तुम्ही नक्कीच बनवू शकता. त्यानंतर मी आता याच्या ज्या पुऱ्या आहेत त्या लाटून घेते. कडकण्या अगदी पातळ लाटायच्या आहे. गरज असेल तर तेल किंवा पिठाचा हात थोडासा लावू शकतात, पण अजिबात गरज नाही. मी हे पीठ खूप छान भिजवून घेतलेलं आहे आणि कुटून सुद्धा व्यवस्थित नरम झालं आहे ते. फक्त याचे जे काठ आहे ते थोडेसे चिरल्या जातात कारण पीठ कडक आहे म्हणून. तर मी अशा प्रकारे एका डब्याचं कॅप घेतली आणि त्याने ही कडकणी जी आहे ती कट करून घेतली, म्हणजे आपल्या कडकण्या सगळ्या एकसारख्या होतील आणि चिरलेले काठ वगैरे सगळं निघून जाईल. हे बघा, मस्त अशी आपली कडकणी लाटून तयार झालेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं जे कणिक आहे ते लगेच झाकून ठेवायचं, नाही तर कडक होऊन जाईल आणि परत लाटता येणार नाही. आणि याला हलकंसं एक होल पाडून घ्यायचं, कारण याची जी आहे ती बऱ्याच घरामध्ये माळ तयार केली जाते किंवा मग ते फुलोराचा जो स्टँड असतो त्या स्टँडला लावण्यासाठी होल तयार करावं लागतं. तर ते तळून झाल्यानंतर नाही करता येत, त्यामुळं असंच आधीच होल तयार करायचं छोटंसं. आणि अशा प्रकारे लाटून झालेली कडकणी मी ताटामध्ये काढून घेतली. त्यावर एक कॉटनचा कपडा टाकायचा आणि झाकून ठेवायचा. परत दुसरी एक लाटून घेतली, अगदी पातळसर लाटायची आणि अशा प्रकारे कट करून घेतले तर त्याचे काठ निघून जातात आणि सारख्या तयार होतात.
छोटंसं होल तयार करून घेतलं आणि अशाच प्रकारे सर्व कडकण्या लाटून मी झाकून ठेवल्या होत्या. हे बघा किती पातळसर लाटल्या आहे. त्यानंतर तेल गरम केलं आहे. तेल पण खूप जास्त गरम नाही करायचं आहे. बघा मी यामध्ये थोडासा पिठाचा गोळा टाकून बघितला तर हलकेसे बुडबुडे येत आहेत. बस एवढंच तेल गरम करायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे आपल्या ज्या कडकण्या आहेत त्या खूप छान तयार होतात. अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही, सावकाश अगदी लो फ्लेमवर ह्या कडकण्या तयार करून घ्यायच्या, म्हणजे त्या फुगत नाही आणि व्यवस्थित तयार होतात. आणि अशा प्रकारे चिमट्यानेच त्याला दोन्ही बाजूनी उलट्या करून तळून घ्यायच्या. ज्यावेळेस आपण अशा प्रकारे चिमट्याने कडकणी पकडून बाहेर काढतो त्यावेळेस त्याच्यातले पूर्ण तेल निघून जातं. कडकण्या पूर्ण तयार करून झाल्या होत्या. त्यानंतर मी यामध्ये वेणीसुद्धा तयार करून घेतली आणि अशा प्रकारे आपला फुलोरा तयार झाला आहे. गार झाल्यानंतर डब्यात भरून ठेवल्या तर अगदी पंधरा वीस दिवससुद्धा व्यवस्थित राहतात. बनवून बघा, रेसिपी तशी सोपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. Thank you so much. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.